सा सौ भागी बळी love సర్వాగర ఆ అధ్యక్ష पर्यावरण संस्थेच्या वतीने वृक्ष देऊन पर्यावरण खूप स्वागत करती सर्व महिला रथयात्रेच्या सर्व अभिनय आणि बंधूंनी अत्यंत उत्साहात आज या ठिकाणी या रथयात्रेचं स्वागत केलं या निमित्तानं आयोजित आजच्या सभेमध्ये उपस्थित या रथयात्रेचे प्रमुख मान्य सौरभ प्रदार खेडेकर माननीय तनपुरेसर विचार उपस्थित सर्व सन्माननीय रथयात्रेचे यात्रे करू किंवा आपण सगळ्या भावकांना दिनांक अठरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी वेरूळ येथून निघालेली ही पंचेचाळीस दिवसाची रथयात्रा आज आपल्या नगरीत आलेली आहे पुढचा प्रवास करून ती एक मेला लाल महाल पुणे येथे जाणार आहे महाराष्ट्रामध्ये गेल्या पस्तीस वर्षात मराठा सेवा संघाने जे काही एक विचार करण्याचं महान काम केलं त्याच विचाराला आणखी गती देण्याच्या दृष्टीनं आजची ही जिदव रथयात्रा महाराष्ट्र आहे एवढ्या मध्ये पुन्हा करा आपण भगिनी मोठ्या संख्येनं बाईकवर रॅली काढून या रथयात्रेचं जे स्वागत केलेलं आहे ते अत्यंत उत्साह म्हणाला आहे मराठा सेवा संघाच्या जिजाऊ ब्रिगेडच्या संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून आजपर्यंत आपण पर महाराष्ट्रातील महिलांना सक्षम करण्याचं सन्मान देण्याचं काम केलं तरुणांना व्यसनमुक्त तर करण्याचं काम केलं मराठा कुणबी बहुजन समाजामध्ये एक नवीन क्रांतिकारी जीवनविषयक तत्वज्ञान निर्माण करण्याचं काम मराठा सेवा संघाने केलं बेरोजगार युवकांना दिशा देण्याचं काम केलं शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये अभ्यासिका वाचनालय उघडून आपण आपल्या समाजाला ज्ञानाच्या दिशेनं नेण्याचं ने ने काम केलं आणि हेच करत असताना अनेक वर्षापासून आपल्या महापुरुषांनी जो दिलेला विचार होता की आपण सगळ्यांनी एकसंग राहिलं पाहिजे आपण एकमेकाला जुळवून घेतलं पाहिजे आपण एकमेकाच्या सोबत सहकार्य म्हणून राहिलं पाहिजे हा जो अवघ्या विश्वचे माने करत हा जो काही विचार होता तो विचार पस्तीस वर्ष महाराष्ट्रात रुजवण्याचं काम देखील मराठा शिवास केलं आणि त्यामुळे अठरा मगळ जातीमध्ये विभागला गेलेला जो बहजन समाज आहे जो समाज छत्रपती शिवरायांच्या साठी एकत्रित आला समाज निर्माण केलं त्याच समाजाला एकसूत्रात बांधण्याचं काम मागच्या पस्तीस वर्षात मराठा सेवा केलं आणि त्यामध्ये आपण यशस्वी देखील राहिलो जातीपातीच्या जा पलीकडे जाऊन विचार करायला भाग पाडला आणि लोक त्या पद्धतीचं जीवन जरूर जगून राहिलेले आहे परंतु या अत्यंत चांगल्या समाजव्यवस्थेमध्ये मिठाचा खडा टाकण्याचं काम या देशात केलं राजकारणी मंडळी करत आहे काही समाज विकासकड पुन्हा एकदा हिंदू मुस्लिम नावाचं या ठिकाणी अत्याचार होत आहे शिक्षण व्यवस्था या देशात उद्ध्वस्त केल्या जात आहे नोकऱ्या संपवल्या जात आहे जागाकरणाच्या नावाखाली प्रायव्हेटायझेशनच्या नावाखाली सरकारी क्षेत्र संपत आहे मोठ्या प्रमाणातल्या देशातील नैसर्गिक साधन संपत्तीची लूट सुरू आहे खनिजांची लूट सुरू आहे तोडली जात आहे प्रकल्पांच्या नावाखाली लोट उद्योग उभारण्याच्या नावाखाली तुमचा आमचा जो मूळ कला आहे अशा असंख्य प्रश्न आज महाराष्ट्राच्या पुढे उभ्या आहेत आणि या सर्व प्रश्नांचे उत्तर शोधण्यासाठी तुम्हाला पुन्हा एकदा समाजाला काहीतरी नवीन दिशा देण्याची जबाबदारी मराठा सेवा संघाने स्वीकारून संरांच्या नेतृत्वाखाली जिजाव रथयात्रा फिरत आहे बावन बांधव या रथयात्रेच्या भूमिका आहे ती संरक्षा या ठिकाणी सांगणारच आहे परंतु मराठा सेवा संघाकडून या महाराष्ट्राला अपेक्षा आहे याचा जिवंत उदाहरण या रथयात्रेच्या निमित्तानं आम्ही पाहतो आहे पस्तीस वर्ष झाल्याच्या नंतर ही रथयात्रा काढल्यावर निघाली होती त्याही रथयात्रेचं अत्यंत जल्लोष स्वागत महाराष्ट्राने केलं त्यापेक्षाही जास्त जल्लोष स्वागत यावेळी महाराष्ट्राची रथयात्रा स्वागत महाराष्ट्र करत आहे याचं कारण एकच आहे की समाजामध्ये जे असं समाजामध्ये वातावरण झालेलं आहे कोणताही घटक सुरक्षित नाही शेतकरी सुरक्षित नाही युवा सुरक्षित नाही महिला सुरक्षित नाही विद्यार्थी सुरक्षित नाही चार चार पाच पाच वर्षाच्या सुरक्षित राहिले नाही मग महाराष्ट्र छत्रपतींच्या विचारांचा आहे का हा खरा प्रश्न महाराष्ट्राला पडलेला आहे आणि म्हणून पुन्हा एकदा त्यांना महाराष्ट्र जात पात धर्म वंश भाषा प्रदेश हा फेर विसरून एकत्र येणार हे सगळं जर वातावरण तुम्ही पाहिलं तर या वातावरणाला पर्याय निर्माण करण्यासाठीच जर तुमचं माध्यम असेल आणि जर काही आपल्या पर्याय असेल तर तो एकम पर्याय मराठा सेवा संघ कारण मराठा do हजारो विद्यार्थी अभ्यास करत आहेत त्याच्यामध्ये संशोधन करत आहे मराठा सभासंघाच्या वकळी गावामध्ये गोर गरीब पोराच्या पासून अनेक जाती धर्मातील लोक आहेत त्या ठिकाणी लवकर शिक्षण पूर्ण करत आहे मराठा सभासंघाने निर्माण केलेलं सन्मानाच्या दृष्टीने विद्यार्थ्यांमध्ये स्पर्धात्मक व्यावसायिकता निर्माण करण्याच्या दृष्टीने असेल खेडेकर साहेबांनी तीस पस्तीस वर्षांपूर्वी मांडलेला विचार हा जसाच्या तशा लागू होतो पस्तीस वर्ष Tem bobo. उपाध्यक्ष प्रदेश उपाध्यक्ष सन्मान्य कावंडे साहेब तसेच विचार उपस्थित सर्व मान्यवर आणि आपण कार्यालयामधील सर्व मराठा सेवा संघ से आणि सर्व पक्षाचे पदाधिकारी तसेच सर्व सामाजिक संघटनेचे सभासद पदाधिकारी सर्वांना मंड ही रथयात्रा संपूर्ण महाराष्ट्रभर भ्रमण करत आज आपल्या कार्यालया नजरेत आलेली आहे दिनांक अठरा मार्च ही रथयात्रा एक में